नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. माननी नंदिनीला विचारते, आजकालची मुले हे काही स्पष्टपणे बोलत नाहीत. आता युगचंच बघ ना, युग मला काही स्पष्टपणे सांगत नाही. आता काव्या तर तुझी सख्खी बहीण आहे, ती तुझ्याशी स्पष्टपणे बोलते का? म्हणजे तिचे मित्र आणि मैत्रिणी वगैरे कोण आहेत का, तुला माहीत आहे का? तेव्हा नंदिनी देखील आश्चर्यचकित होते आणि ती माननीकडे पाहत बोलते की हो, काव्या तशी स्पष्ट बोलते आणि तिचे मित्र आणि मैत्रिणी म्हटलं तर ते एक आहे अनिशा आणि दुसरी म्हणजे जीविका. आणि तेव्हा माननीला संशय येतो आणि ती विचारते, जीविका? मी तर हे नाव पहिल्यांदा ऐकलं आहे. तर इकडे आपण पाहतो की क्लासमध्ये आग लागलेली असते आणि काव्या ही पार्थने दिलेलं घड्याळ वाचवण्यासाठी प्रयत्न करते. तेव्हा अनिशा तिला विचारते, अगं हे काय काव्या, इथे जीव वाचवायचा पडलेला आहे आणि तुला घड्याळ वाचवायचा पडलेला आहे. तेव्हा काव्या ही तिला उत्तर देते, हे मला पार्थने दिलेलं आहे, काहीतरी झालं ना मी याला काही होऊन देणार नाही. तर इकडे आपण पाहतो की माननी ही पार्थला बोलते, काव्यासाठी एवढा वेडा होऊ नकोस. आणि त्यावेळेस पार्थ माननीला उत्तर देतो, आई काव्या ह्या एकदम सरळ आणि स्पष्ट आहेत, म्हणूनच मला त्या आवडतात. तेव्हा माननी ही त्याला उत्तर देते, पार्थ तुला जसे वाटते तसे नाही काव्या जेवढी साधी भोळी दिसते तेवढी नाही. आणि तेव्हा नंदिनी देखील विचारते, आई तुम्ही असे का बोलत आहात? त्यावेळेस माननी बोलते की कारण की काव्याचं अफेअर आहे असे सांगणारच. त्याच वेळेस पार्थच्या जवळचा फोन वाजतो आणि पार्थ फोन रिसीव्ह करतो. तेव्हा त्याला अनिशाचा फोन आलेला असतो आणि अनिशा ही काव्याचा जीव धोक्यामध्ये आहे असं सांगते. तेव्हा पार्थ अतिशय घाबरलेला असतो. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये पार्थ कशा प्रकारे काव्याला वाचवणार हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.